If function हे एक्सेलमधील सर्वात पॉप्युलर किंवा लोकप्रिय असे फंक्शन आहे. इफ असा शब्द उच्चारला तर आपोआपच जर तर आपल्या मनामध्ये घोंगावताना दिसते. होय, इफ म्हणजेच कंडिशन, अट असते. कुठली तरी कंडिशन पूर्ण करावी लागते तरच आपल्याला हवा असलेला रिझल्ट मिळतो. एक्सेलमध्ये if, if else, nested if तसेच इतर फंक्शनच्या बरोबर अनेकदा वापरले जाते, जसे if or, if and या व्यतिरिक्तही इतर अनेक फंक्शन बरोबर इफचा मोठ्या प्रमाणावर वापर होताना दिसतो आणि ते आपण पाहणार आहोत. मी आहे भागुजी बुरुड. चला शिकूया या माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. If फंक्शनची सेरीज सुरू करत आहोत. आज आपण लेवल 1 ते लेवल 5 पर्यंत हे फंक्शन पाहणार आहात. चला तर विना विलंब आपण सुरू करूया if function. इथे एक टेबल आहे आणि यात आपण लेवल 1 पाहणार आहोत. बेसिक पासून सुरुवात करणार आहोत खरं तर आपण if function. आता इफ इथे ही नावं आहेत पहा, ही नावं आहेत आणि ह्या एम्प्लॉई जे आहेत हे यांनी मिळवलेले क्लायंट आहेत, कंपनीसाठी मिळवलेले क्लायंट आहेत. हे क्लायंटची संख्या आहे प्रत्येकाच्या नावासमोर. तर यांनी मिळवलेल्या क्लायंटच्या आधारावर आपण बोनस देणार आहोत, कंपनी यांना बोनस देणार आहे. तर त्या बोनससाठी कंडिशन काय आहे पहा. इथे कंडिशन आहे, if new clients more than 20 then bonus is payable. तर आपण आता कुणाला बोनस पेएबल आहे हे काढण्यासाठी आपण इथं फॉर्म्युला वापरणार आहोत. पहिल्यांदा आपण इक्वल टू साईन देणार आणि इफ फंक्शनच्या आधारे आपण हे ठरवणार आहोत. If आलं, टॅबनी पुढे गेलो. आता इथे विचारले लॉजिकल टेस्ट. आता लॉजिकल टेस्टसाठी आपण काय देणार आहोत तर C3 हे घेणार आहोत. आणि लॉजिकल टेस्ट काय आहे? If new clients more than 20 then bonus is payable. तर आता इथे C3च्या पुढे आपण काय म्हणणार आहे? मोर दॅन हे साईन आणि काय 20. इथे आपली लॉजिकल टेस्ट ही संपली. पुढे त्यांनी काय म्हटलेले, लॉजिकल टेस्ट दिली, जर ती ट्रू असेल तर काय? तर आता आपल्याला इथे ट्रू असेल तर एस द्यायचे, म्हणजे बोनस याला देणे आहे. जर 20पेक्षा जास्त त्यांनी क्लायंट मिळवले असतील तर याला बोनस देणं आहे, म्हणून आपण एस लिहिणार आहे, YES. हे टेक्स्ट आहे त्यामुळे आपल्याला डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये घ्यावं लागेल, YES आणि डबल इन्व्हर्टेड कॉमा पूर्ण. पुन्हा हे आपलं आर्ग्युमेंट जर पूर्ण झाले तर आपल्याला कॉमा द्यावा लागेल. कॉमा दिल्यानंतर पुढे गेला, पुढे व्हॅल्यू if false, इथे सुद्धा आपल्याला नो द्यायचे, बोनस देणं नाही आहे, बोनस लागू पडत नाही ज्याला, त्याला नो द्यायचे. हे पण टेक्स्ट असल्यामुळे आपण inverted comma double inverted comma no देणार, डबल इन्व्हर्टेड कॉमा पूर्ण केला आणि इथे कंस पूर्ण केला, एंटर. तर आता इथे एस आले, एस आल्यानंतर आपण इथे ड्रॅग करणार आहोत. डबल क्लिक केल्यावर सुद्धा आपल्याला हा मिळतो. इथे आता मी पहिल्यांदा इथे हे ग्रीन दिसते, ज्याला बोनस मिळतोय ते ग्रीन दिसते. मी पहिल्यांदा हे काय आहे ते तुम्हाला कदाचित कळलेलं असेल, पण मी इथे कंडिशनल फॉर्मॅटिंगमध्ये जातो आणि क्लिअर रूल म्हणतो, तर इथे क्लिअर झाले. तर आता आपल्याला ज्यांना बोनस द्यायचा आहे त्यांना हायलाईट करायचे. हायलाईट करण्यासाठी आपण होम मेनूमध्ये कंडिशनल फॉर्मॅटिंगमध्ये जाऊन हायलाईट सेल रूल असे ह्यात जायचं आहे. तर इथे इक्वल टू किंवा टेक्स्ट that content ह्याच्यापैकी कुठलंही वापरलं तरी चालेल. आता आपण आपल्या इथे टेक्स्ट आणलेले आहे म्हणून आपण हे घेऊया, टेक्स्ट that contents. तर इथे एस लिहिलं. एस लिहिल्यानंतर इथे बाय डिफॉल्ट हा रेड कलर आलेला आहे. आपण याला वेगळा कलर देऊ शकतो, येलो, ग्रीन. आपण ग्रीन कलर देऊया, बोनस मिळणार आहे म्हणून ग्रीन कलर देऊया. तर ज्यांना ज्यांना बोनस मिळणार आहे ते हायलाईट पण झाले आणि ज्यांना मिळणार नाही त्यांना नो आहे. हे पहा, इथे नितीन त्यांनी 12च क्लायंट केले आहेत, ते 20पेक्षा कमी आहेत म्हणून त्याला बोनस नाही. तसंच कपिलच्या बाबतीत आहे, बोनस नाही. इथे हा गणपत 32 मिळवलेत, 20पेक्षा जास्त आहे म्हणून त्याला बोनस मिळणार आहे. इथे दोन कंडिशन आहेत, इथे दोन कंडिशन आहेत. If got clients more than 40 bonus rupees 40,000. 40पेक्षा client जास्त मिळवले असतील तर 4,000 बोनस मिळेल. आणि if got client more than 20 bonus 1,000 payable. असे दोन क्रायटेरिया दिले आहे. म्हणून आपण if S असं घेतोय. इफमध्ये फक्त सिंगल कंडिशन वापरली जाते आणि if एसमध्ये मल्टिपल कंडिशन्स वापरले जातात. म्हणून आपण आता इथे जो फॉर्म्युला लिहिणार आहे तो इफ एसने लिहिणार आहे. तर if S आलं, सिलेक्टेड आहे, टॅबने पुढे गेलो. आता लॉजिकल टेस्ट 1. आता इथे if S आल्यानंतर त्यांनी एकपेक्षा जास्त कंडिशन्स असणारे हे गृहीत धरलं, म्हणून लॉजिकल टेस्ट 1 असं म्हटलेलं आहे. तर लॉजिकल टेस्ट 1 काय आहे? आता क्लायंट्स मोर दॅन 40, क्लायंट्स कुठल्या कॉलममध्ये आहेत ह्या, म्हणून आपण पहिले इथे क्लिक करणार सी. आता इथे काय म्हटलेले मोर दॅन 40, म्हणजे मोर दॅन साईन आलं आणि 40 आलं, इथे कॉमा आला, तर काय 4,000, 1 2 3 4,000. आता इथे आपण इन्व्हर्टेड कॉमा वापरला नाही, कारण हे संख्या आहे, फिगर आहे, त्याला इन्व्हर्टेड कॉमामध्ये टाकायची गरज नाही. फक्त टेक्स्ट असेल तरच डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये टाकतो. C3 more than 20, C3 more than 20, तर काय आहे 1000, 1000.
आणि आता आपण इथे क्लोज करूया, क्लोज करूया. तर हे दोन कंडिशन झाल्या. आता पहा काय होते, दोन कंडिशन झाल्या. इथं आपण ड्रॅग करणार. आता पहा, ज्यांना बोनस मिळणार आहे तिथे संख्या आलेत, फिगर आलेले, पण ज्यांना बोनस मिळणार नाही तिथे हे असं काहीतरी आले, not applicable वगैरे वगैरे. तर हे असं येऊन चालणार नाही. ज्यांना बोनस मिळणार नाही त्यांना सरळ झिरो म्हणा वगैरे काही म्हणा, पण हे असं साईन येऊन चालणार नाही किंवा असं यायला नको आहे असं आपल्याला वाटत असेल तर आपण परत परत इथे ह्या फॉर्म्युलाला जाणार. आता इथे फॉर्म्युलाला आपण इथे जाऊन करेक्ट करू शकतो किंवा इथे डबल क्लिक केल्यावर आपल्याला हा फॉर्म्युला मिळतो. आणि इथे आपण तो आता हा कंस काढायचा, इथे कॉमा देऊया, कॉमा दिला आणि आता इथे परत C3 मांडणार आपण, परत C3, C3. आता इथे काय म्हणणार आहे माहिती आहे का आपण, less than or equal to 20, less than or equal to 20, म्हणजे 20 किंवा 20 पेक्षा कमी जर क्लायंट आणले असतील तर झिरो बोनस द्या असं म्हटलेलं आहे. ओके, आणि हे परत आपण ड्रॅग करणार आहे. हे पहा, हे झिरो आले, हे झिरो आले. ज्याला बोनस मिळणार नाही तिथे झिरो आला, बोनस मिळणार आहे तिथे आकडे आलेले आहेत 4000 किंवा 1000. तर अशा प्रकारे ही लेवल 2 आपण इथे पूर्ण केलेली आहे. इथे दोन कंडिशन्स मांडल्यात, दोन कंडिशन मांडल्या, त्यामुळं आपण हे if if S if S असं म्हटलं. आता पुढे जाऊया. नास्टेड if, नास्टेड if किंवा नेस्टेड if. आता इथे काय केलेले आहे, इथे बोनस द्यायचा आहे, इथे बोनस द्यायचा आहे, पण इथे ह्या रेटिंगच्या बेसवर बोनस द्यायचा आहे, बोनस द्यायचा आहे पण रेटिंगच्या बेसवर बोनस द्यायचा आहे. इथे पण दोन क्रायटेरिया लावलेले आहेत. तर आपण आता पाहूया.
इथे क्लिक केलं, नंतर इक्वल टू साईन आणलं. आता इक्वल टू साईन आणल्यानंतर आपण इफ मांडलं. इथे इफ आणि अँड असे दोन फंक्शन्स आपण वापरणार आहोत. इफ आलं, पुन्हा अँड वापरणार आहे, अँड आलं. पहा आता लॉजिकल वन असं म्हटलेलं आहे, तर आपण हा हेच देणार आहे. ही पहिली लॉजिकल वन आहे, मोर दॅन 20 हा पहिला लॉजिकल वन झाला. आता पुन्हा लॉजिकल टू द्यायला सांगितले, तर लॉजिकल टू काय देणार आहे आपण, तर हे इथे D3 आहे, D3 देणार आपण. D3 काय म्हणतोय आपण, मोर दॅन 5, मोर दॅन 5 म्हणजे रेटिंग मोर दॅन 5 असेल तर बोनस द्या D3. आता D3 हा घेतला, इथे दिसत नाही आहे म्हणा. तर D3 नंतर आपण काय करणार आहोत, मोर दॅनचं साईन लावणार आहे आणि क्रायटेरिया काय आहे 5, मोर दॅन 5 असेल तर बोनस द्यायचा आहे आपल्याला. ते आता इथे आपण हा ब्रॅकेट पूर्ण करणार आणि इथे कॉमा देणार. कॉमा दिल्यानंतर आपल्याला ट्रू फॉल्स किंवा येस नो असं द्यावं लागेल, इथे बोनस द्यायचा की नाही असं. इथे आपण दोन क्रायटेरिया लावल्यात. क्रायटेरिया 1 काय आहे, C3 more than 20 आणि दुसरा क्रायटेरिया काय आहे, D3 more than 5, कारण याच्यात आपल्याला रेटिंग आलेले आहे. हे जे क्लायंट्स मिळवले आहेत त्यानुसार इथे रेटिंग आलेलं आहे. तर आता आपण इथे इन्व्हर्टेड कॉमा करणार, एस देणार, इन्व्हर्टेड कॉमा क्लोज करणार, कॉमा देणार, पुन्हा इन्व्हर्टेड कॉमा नो देणार, इन्व्हर्टेड कॉमा पूर्ण करणार आणि इथे हे संपलं. असं हे एस आलं.
हे पहा, 5 किंवा 5 पेक्षा कमी असतील तिथं बोनस नाही, 4 बोनस नाही, 3 बोनस नाही, 2 बोनस नाही, 4 बोनस नाही, फक्त बोनस 2 ठिकाणी आला, 10 आणि 8 ह्या कंडिशनला. पुन्हा आपण हे कंडिशनल फॉर्मॅटिंगमध्ये जाऊन हायलाईट करू शकतो. टेक्स्ट येस येस आणि ओके केलं. तर अशा प्रकारे आपली लेवल 3 पाहून झाली. इथे आपण 2 कंडिशन लावल्या आणि इफ बरोबर अँड वापरलं. पुढे जाऊया. इफ हे सम बरोबर वापरले, सम इफ्स सम इफ्स असं वापरले आपण. तर आता पहा इथे हे स्टेट आहेत, हे स्टेट आहेत आणि हे प्रॉडक्ट आहे. कोणकोणत्या स्टेटमध्ये कोणकोणतं प्रॉडक्ट विकले आणि किती विकले ते, असा हा टेबल आहे. म्हणजे चंदीगडमध्ये ऑलिव्ज 500 क्वांटिटी विकलेले आहेत असं. तर ह्या टेबलमध्ये जे विक्री झाले त्यानुसार आपल्याला सम इफ्सच्या आधारे आपण ही काढणार आहोत. क्रायटेरिया 1 काय आहे तर प्रॉडक्टचं नाव आलेलं आहे आणि क्रायटेरिया 2 काय आहे तर स्टेटचं नाव आलेलं आहे. आणि याच्या आधारे रिझल्ट काय काढायचा आहे तर आपल्याला ही क्वांटिटी काढायची. म्हणजे महाराष्ट्रामध्ये ऑलिव्ज किती क्वांटिटी विकले गेले तर हे इथं काढणार आहे आपण. तर त्यासाठी आपण इक्वल टू साईन दिलं आणि सम इफ्स असं वापरणार आहे. सम इफ्स, सम इफ्स, सम इफ्स आलं, सिलेक्ट झालं, टॅबने पुढे जाऊया. आता आपल्याला इथे विचारले sum range, sum range, sum range म्हणजे हे आलं, ही सम आहे. तर हे एवढं आपण सिलेक्ट करूया. पुन्हा कॉमा दिला. पुढं काय विचारलं, हे सम रेंज संपलं, पुढचा criteria 1, criteria range 1, criteria range 1 विचारलेले. तर क्रायटेरिया 1 काय आहे, ऑलिव्ज. ऑलिव्ज कुठे तर इथे सी कॉलममध्ये. मग ही क्रायटेरिया ही रेंज पूर्ण देणार आपण, ही रेंज पूर्ण देणार. कॉमा दिला, कॉमा दिल्यानंतर क्रायटेरिया 1 विचारला. आता क्रायटेरिया 1 काय आहे, ऑलिव्ज याच्यावर क्लिक केलं आणि पुन्हा कॉमा दिला. आता पुढे काय विचारले पहा, Criteria range 2. Criteria range काय आहे? क्रायटेरिया काय आहे? महाराष्ट्र. आणि रेंज काय आहे? तर ही स्टेट आलं, स्टेटमध्ये महाराष्ट्रात आहे, त्यामुळे ही पूर्ण रेंज घेणार आपण, सिलेक्ट करणार. कॉमा दिला. आता पुढे काय विचारले पहा, क्रायटेरिया 2. क्रायटेरिया 2 काय आहे इथं? महाराष्ट्र, याच्यावर क्लिक करणार जी आणि इथे बंद करणार आपण. ओके. पहा आता महाराष्ट्राचा रिझल्ट ऑलिव्ह 1400 गेलेले, महाराष्ट्र 600, महाराष्ट्र वाईन नाही, महाराष्ट्र हमाम नाही, महाराष्ट्र ऑलिव्ह 800, 800 आणि 600, 1400 बरोबर आलं. आता आपण इथे चंदीगड देऊन पाहू. चंदीगड, चंदीगड दिलं, चंदीगड 1500 आले पहा. 500, 5 आणि ते 860, 800 8 आणि 7 1580 आलं. तर अशा प्रकारे हे बदलू शकतं. इथे याच्या ठिकाणी आपण वाईन टाकूया. वाईन, वाईन आहे का? चंदीगडला वाईन नाही. महाराष्ट्र टाकूया. महाराष्ट्र टाकलं, महाराष्ट्रामध्ये पण नाही आहे. कॉपी पेस्ट, कॉपी पेस्ट केलं, काहीतरी चुकत होतं त्याच्यात. तर महाराष्ट्र इथे टाकलं वाईन आणि महाराष्ट्र टाकलं तर इथं 420 असं आलं. असं आपण UP पाहूया. इथे UP, UP, UPमध्ये वाईन 580 हे आलं. तर समीपमध्ये अशी ही लेवल आपण घेतली, दोन क्रायटेरिया लावले आणि त्यानुसार रेंजेस देऊन आपण रिझल्ट मिळवला. तर असं हे समीप आहे. पुढे जाऊया. आता wild card SUMIFS, wild card SUMIFS. तर हे वाईल्ड कार्ड पाहण्यासाठी आपण हा डाटा घेतला आहे, हे टेबल आहे. तर ह्या टेबलची थोडी माहिती घेऊया. हे प्रॉडक्ट पहिल्याप्रमाणेच आहे सम इफ्ससाठी, हे पण पहिल्याप्रमाणे आहे, फक्त हा कॉलम बदललेला आहे. इथे स्टेट होतं अगोदरच्या आपण सम इफ्स पाहिलं त्याच्यात, इथं ऑर्डर ID आलेले आहे. इथे ऑर्डर ID देताना काय केलं आहे पहा, नागपूर _0010. इथे चंद्रपूरला काय दिलं आहे, 20490_ चंद्रपूर, धुळे 500 धुळे, असे वेगवेगळे हे आलेले आहेत. त्यामुळं आपल्याला इथं रिझल्ट काढायचा आहे तो इथं त्याला त्याच्यासाठी इथं म्हटलेले वाईल्ड कार्ड, तर तो रिझल्ट आपल्याला काढायचा आहे. तर हा रिझल्ट काढण्यासाठी आपल्याला पुन्हा इक्वल टू साईन दिलं आणि काढणार कशाने, सम इफ्सनी, सम इफ्सनी काढणार आहे. सम इफ्स, सम इफ्स आलं, टॅबनी पुढे गेलो आपण. आता इथं सम रेंज विचारली, सम रेंज, सम रेंज हे अगोदरच्या प्रमाणेच आहे. ही सम रेंज दिली, कॉमा दिला, नंतर क्रायटेरिया रेंज 1 ती ही पहिल्यासारखी देणार आपण. ही रेंज आली क्रायटेरिया 1ची, ही रेंज आली, इथे पण कॉमा दिला, क्रायटेरिया 1, क्रायटेरिया 1 हा दिला ऑलिव्ह. आता हा दिल्यानंतर आपण कॉमा दिला, क्रायटेरिया रेंज 2 म्हटलेले आहे. आता क्रायटेरिया रेंज 2 ही आहे आपली, इथे इथूनच द्यावी लागणार आहे आणि कॉमा. आणि आता क्रायटेरिया 2, क्रायटेरिया 2 काय आपलं चंद्रपूर आहे. तर इथे आपला ब्रॅकेट क्लोज झालं आणि एंटर केलं, रिझल्ट आला नाही, रिझल्ट आला नाही. आपण क्रायटेरिया दिला हा चंद्रपूर, पहा आपलं चंद्रपूर हे असं आहे, पण इथे चंद्रपूर काय आहे 20490_ चंद्रपूर, त्यामुळे आपल्याला हा रिझल्ट आलेला नाही. इथे वेगळे आणि इथे वेगळे, त्यामुळे रिझल्ट आलेला नाही. आता काय करायचं तर आपण आता असं करूया, यात बदल करावा लागणार आहे. आपण ह्या आता इथे वाईल्ड कार्ड वापरायचं आहे आपल्याला. तर इथे वाईल्ड कार्ड वापरायचं म्हणजे नेमकं काय करणार आपण? आता इथे आलं आपण इन्व्हर्टेड कॉमा, त्यात आपण हे ॲस्ट्रिक मारणार आहे, पुन्हा इन्व्हर्टेड कॉमा क्लोज करणार आणि इथे अँड साईन मारणार, अँड साईन मारणार. आता G4, G4च्या पुढे जाऊया. आता G4 आपल्याला पाहिजे कारण हे G4 आपलं चंद्रपूर आहे. पुन्हा अँड मारणार, अँड. आता पुन्हा inverted comma, asterisk, inverted comma आणि हे ब्रॅकेट क्लोज. आता इथे आपण काय करतोय पहा, आपलं हे प्लेन चंद्रपूर आहे, त्यासाठी आता आपण काय करायचं आहे की ह्या चंद्रपूरच्या पुढे जर काही असेल तर ते इग्नोर करा आणि चंद्रपूरच्या पुढे इकडे उजव्या बाजूला, हे डाव्या बाजूला झाले, हे उजव्या बाजूला जर काही असेल तर ते सुद्धा इग्नोर करा, असं म्हणणं आहे आपलं. आणि आता आपण एंटर करू. चंद्रपूर आलं, चंद्रपूर आली 540 अधिक अजून कुठे 800, 8 आणि 5 1340 आलं. तर अशा प्रकारे हे वाईल्ड कार्ड वापरून आपण रिझल्ट काढला. सम इफ्स वापरलं, पण इथे मात्र आपल्याला वाईल्ड कार्ड पण वापरावं लागलं आणि त्यानुसार आपल्याला हा रिझल्ट मिळाला. तर इथे आपला हा चॅप्टर आजचा संपतो आहे. आपण ही इफ फंक्शनची सिरीज सुरू केलेली आहे. तर हे if function अनेक अनेक फंक्शन्स बरोबर वापरलं जाते. ह्या फंक्शन इतकं फंक्शन इतरांबरोबर, इतर फंक्शनबरोबर कुठलंही वापरलं जात नाही. तर इथे आपण असे अनेक फंक्शन बरोबर वापर केलेला पाहणार आहोत. व्ही लुकअप बरोबर वापरलं जाते, ऑर बरोबर वापरले जाते, नास्टेड इफ हे अँड आणि ऑर हे दोन्ही बरोबर वापरलं जाते. तर सम, अवरेज याच्याबरोबर पण वापरलं जाते. तर अशा अनेक वेगळे फंक्शन्स आहेत त्याच्यावर बरोबर हे वापरलं जाते, तर ते आपण पाहणार आहोत. तर आता आपण आजचा इथे चॅप्टर संपला आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर जरूर लाईक करा आणि आपण अजून सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण आता आपण फॉर्म्युलाही पाहणार आहोत आणि वेगवेगळे फॉर्म्युले इथे अभ्यासणार आहोत. तर कुठलाही व्हिडिओ चुकवू नका, जरूर पहा. धन्यवाद.